800 रुपये जोडी. हे एक स्पेशल आयटम इरकलचा 390 आणि हे 490 रुपयामध्ये. 800 रुपये जोडी, 1000 रुपये जोडीमध्ये अवेलेबल. विदाउट कलर ही 1300 रुपये जोडी. ही साडी बघा, फक्त 1190 रुपयामध्ये आहे. फक्त आणि फक्त 2190 रुपयामध्ये. 2500 रुपये जोडीमध्ये साडी तुम्हाला 1890 रुपयामध्ये भेटणार आहे. 1390 रुपयामध्ये. तर 2090ला अवेलेबल आहे. डोला सिल्क 890 रुपये, तर तुम्हाला 650 रुपयाला. बताओ गया 13,000 पासून 20,000 पर्यंत भेटणार आहे.
हा, हॅलो, नमस्कार, जय महाराष्ट्र मंडळी. मी वैशाली, market and much more आपल्या सर्वांच्या लाडक्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करत आहे. तर फ्रेंड्स, आपल्या सगळ्यांना तर माहीतच आहे की आपल्या चॅनलवर नेहमी वेगवेगळ्या मार्केटचे शॉपिंग रिलेटेड इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज मी आपल्यासाठी घेऊन येत असते आणि आज देखील मी आपल्यासाठी धमाकेदार असा लग्न सराई स्पेशल साड्यांचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि त्यासाठी मी आपल्याला घेऊन आलेली आहे द्वारकादास शामकुमार टेक्स्टाईल म्हणजेच DS mill, Raviwar Peth, Pune या ठिकाणी. हे पुण्यातलं DS मिलचं सगळ्यात जुनं आणि मोठं शोरूम आहे आणि या ठिकाणी तुम्हाला लग्नाचा बस्ता सेल महोत्सवमध्ये अगदी स्वस्तामध्ये खरेदी करता येणार आहे. फक्त लग्नाचा बस्ताच नाही तर शूटिंग शर्टिंग आहे, त्याचबरोबर तुम्हाला या ठिकाणी नवरीसाठी लागणाऱ्या प्युअर सिल्कच्या साड्यांचं कलेक्शन तुम्हाला या ठिकाणी अगदी कमी रेटमध्ये, मार्केटपेक्षा कमी रेटमध्ये या ठिकाणी खरेदी करता येणार आहे. हे सगळं आपण पुढे व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत, सो व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा.
नमस्कार, द्वारकादास शामकुमार रविवार पेठच्या सगळ्यात जुन्या ब्रांचचे आपल्या परत एकदा स्वागत आहे. जिथे बस्त्याची लाईन असते तिथंच आज मी तुम्हाला अशी व्हरायटी दाखवणार आहे जी आपल्या देणे घेण्याच्या साड्यामध्ये जे आपल्याला माल लागतोय, द्यायला साड्या लागतात आहे आणि एकदम सुपर क्वालिटी आणि एकदम रिझनेबल रेटमध्ये. सगळ्यात पहिले जी तुम्ही क्वालिटी माझ्यासमोर बघता आहे, एकदम सुंदर, एकदम रिच, एकदम सुंदर कलर कॉम्बिनेशन्स आणि रिच पल्लू, प्लस ह्याचा ब्लाऊज पीस पण बघा, ब्रोकेटचा ब्लाऊज येणार आहे आणि हा आयटम क्वांटिटीमध्ये फक्त तुम्हाला 400 रुपये पडणार आहे.
कलर डिझाईन याच्यामध्ये भरपूर आहे, सुंदर व्हरायटी,
हे एक स्पेशल आयटम इरकलचा दोन पॅटर्न आले आणि ही एकदम रिझनेबल रेटमध्ये बघू शकता तुम्ही माझ्यासमोर. हे 390 आणि हे 490 रुपयामध्ये. आणि तुम्हाला एक पॅटर्नही दाखवतो. कलर कॉम्बिनेशन तर बोलायची गरजच नाही, आपली एकदम खानदानी साडी आहे.
एकदम ट्रेडिशनल आहे.
आणि हेही बघून घ्या, दोन्हीचे पदरी दाखवतो. एवढं सुंदर कलर कॉम्बिनेशन, स्पेसिफिक irkal पदर आहे आणि हेही तुम्ही बघू शकता. 390 रुपयामध्ये हा पॅटर्न आहे आणि 490 रुपयामध्ये. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही कलर्सही बघून घ्या. ह्याच्यामध्ये तुम्हाला भरपूर आणि जे मेन आपले इरकलचे कलर्स आहे ना ते सगळे अवेलेबल आहे. जशी तुम्ही ही रील्स बघताय, प्लीज लवकर ह्याचा स्क्रीनशॉट काढा. लवकर आले तर खूप बरं राहील. नंतर कसं तर कलर शॉर्ट्स होत जातात. मेन मेन कलर जसे बघतात ताई लवकर येऊन घेऊन जातात, तर लवकरात लवकर या.
आणि भेट द्यायचा दिवस बेस्ट कोणता बरं, गर्दी नसलेला?
सकाळचा टायमिंग सगळ्यात बेस्ट आहे, कारण आपला हा जो रविवार पेठ आहे इथं दुपारनंतर एवढी गर्दी होती, थोडा मग सर्व्हिसला अडचण, बाकी अडचण भरपूर असतात. तर ती मी विनंती करतोय, शनिवार रविवार सोडून आले तर खूपच बरं. जर जमत नसेल तर या, पण प्लीज जरा सकाळी जेवढे आले तेवढे लोक तेवढं चांगलं राहील.
आता फॅन्सी मध्ये सगळ्यात सुंदर पॅटर्न आहे माझ्यासमोर. हे बघा, ही साडी बघा तुम्ही माझ्यासमोर, एवढं सुंदर ह्याचं जरीचं काम दिलंय बॉर्डरचं आणि आतमध्ये छोट्याशा जरीचे चेक्स दिलेले आहे. थोडं फॅन्सी पॅटर्न आहे. पदर पण बघा, पदर पण एकदम सुंदर आहे. आणि ही जी आपली 20 दिवसाची जी ऑफर आहे ना, जी 20 नोव्हेंबर पर्यंत 10 डिसेंबर मध्ये, त्याच्यामध्ये हा पॅटर्न तुम्हाला फक्त 800 रुपये जोडीमध्ये भेटणार आहे.
सुंदर व्हरायटी आहे. ऑफिसला जाण्यासाठी पण एकदम परफेक्ट पॅटर्न आहे आणि अगदी सॉफ्ट लाईट वेट आहे, चापून चोपून बसणारी. अशा सुंदर सुंदर साड्या मिलच्या रेटमध्ये खरेदी करण्यासाठी आपल्याला कुठे यायचंय? dwarkadas shamkumar, Raviwarpeth, Pune या ठिकाणी.
सगळ्यात हिट पॅटर्न, सगळ्यात हॉट सेलिंग म्हणा तरी चालेल, आपल्या सगळ्यात हॉट सेलिंग आहे. कमीत कमी या 2 महिन्यांमध्ये ही सगळ्यात जास्त जो पीस माल विकणार आहे ना, 5000 साड्या, तो हा पॅटर्न आहे. आपण बघू शकता, एक तर प्रिंटेड आहे, लाईट वेट ऑर्गेन्झा कापड आहे आणि ना फुगणारी साडी आहे आणि पूर्ण डिजिटल प्रिंट आहे.
साडी
आणि तुम्ही याचा रेटही बघू शकता, फक्त हा पॅटर्न 1000 रुपये जोडीमध्ये अवेलेबल आहे.
फक्त.
1000 रुपये जोडीमध्ये हा पॅटर्न आम्ही पहिले मी स्वतः 690 मध्ये विकलेला आहे. आता ही जी 20 दिवसाची जी ऑफर आहे ना, त्याच्यामध्ये फक्त तुम्हाला 1000 रुपये जोडीमध्ये भेटणार आहे. आमचे ताईंचे डिमांड अनुसार परत हा माल अवेलेबल केला आहे. आपल्या मिलमध्ये परत ह्याला बनवून घेतलेलं आहे. पण आता ह्याचा स्टॉक तुम्हाला भरपूर भेटणार आहे. तुम्ही डिझाईन्स माझ्यासमोर बघू शकता. मार्केटमध्ये गेलं ना तर काहीतरी हटके भेटलं पाहिजे.
हे एकदम कॉर्पोरेट लुकची साडी आहे, मस्त.
हा, हटके आयटम भेटले पाहिजे तरच असं वाटतं. आणि आपला रविवार पेठची दुकानच असं आहे की इथं तुम्हाला एकदम हटकेच भेटणार आहे. 1045ची साडी आहे, आता फक्त तुम्हाला 550 रुपये मध्ये अवेलेबल आहे.
क्या बात है, एकदम स्वस्तात.
तर काय जोडी घ्यायची गरज नाही, तुम्ही सिंगली घेऊ शकता, तुम्हाला ही 550ला पडणार आहे.
मस्त.
आणि कलर मॅचिंग बघून घ्या. आणि ही जी साडी आहे विदाउट कलर, ही 1300 रुपये जोडी आहे. पटोला लवर्स आहे त्यांच्यासाठी आहे. हे रील्स बघून घ्या, पटकन ह्याचा स्क्रीनशॉट घ्या. खूप सुंदर पॅटर्न आहे, एकदम लाईट वेट आहे. जे तुम्ही प्युअर सिल्कची साड्या घेतात, हेच डिझाईन घेतात, हे सेम आम्ही कॉपी केले एकदम कमी रेटमध्ये आणि कापड दिला आहे भारीपेक्षा जास्त टिकणारा. ही साडी बघा, फक्त 1190 रुपये मध्ये आहे आणि हे आपल्या रविवार पेठ ती ब्रांच मध्ये अवेलेबल आहे. आणि ह्याचे तुम्ही कलर्सही बघून घ्या, कलर्स पण एवढे सुंदर आहे. सगळे जे मेन मेन डिझाईन्स असतात ना, आपण ह्याचे 5000 6000 रुपये प्युअर सिल्क मध्ये देतो आणि हे डिझाईन्स आपण घेतो. हे सगळे डिझाईन्स तुम्हाला एकदम कमी रेटमध्ये आपल्या रविवार पेठमध्ये ब्रांच मध्ये अवेलेबल आणि कापड सुद्धा सुपर भेटणार आहे.
मस्त.
हे बघा, ही डिझाईन्स बघू शकता माझ्या समोर आहे. ती पण एक डिझाईन बघा, एकदम सुपर हिट आहे. पटकन ह्याचे स्क्रीनशॉट्स करा, लवकर या, तर हे 150% तुम्हाला भेटेल. dwarkadas shamkumar रविवार पेठच्या ब्रांच मध्ये आज माझ्या लाडके ताईंसाठी एकदम खास एकदम सुंदर पॅटर्न आला आहे. तुम्ही माझ्या समोर बघू शकता कलर कॉम्बिनेशन काय आहे साडीचं. पटकन स्क्रीनशॉट्स काढा, लवकर या. आणि पॅटर्न पण एवढा सुंदर आहे. एक हा कलर बघा, प्युअर कलर हे हा, ज्याचा आपण 7 ते 8 हजार रुपये देतो, हा कलर तुम्हाला एकदम कमी प्राइसमध्ये आणि सगळ्यात ट्रेंडिंगमध्ये ही जी बॉर्डर आहे आणि कलर्स पण तुम्ही बाकी समोर बघू शकता. एक एक कलर्स दाखवतो आणि जो कलर तुम्ही बघणार ना, तुम्ही असं वाटत दुसरा कलर बघायची गरजच नाहीये. हा बघा, एकदम सुंदर हा एक कलर कॉम्बिनेशन बघा, पॅटर्न बघा, पदर बघा साडीचा, एकदम सुंदर पदर आहे.
मस्तच.
हे बघा रामाबाई, हा रामाबाई पिंक बॉर्डर मध्ये बघा, सुंदर कलर्स कॉम्बिनेशन.
रिच पल्लू.
पटकन स्क्रीनशॉट्स काढा, एकदम सुंदर पॅटर्न आहे. 3500 रुपयाची साडी आहे, फक्त 20 दिवस ह्याचा ऑफर आहे आणि हे तुम्हाला भेटणार आहे फक्त आणि फक्त 2190 रुपयामध्ये. त्यासोबतच तुम्हाला 3% कॅशबॅक भेटणार आहे, जे नेक्स्ट बिलवर रिडीम येणार आहे. तर अशा ऑफरसाठी लवकरात लवकर जी आपली ब्रांच आहे रविवार पेठची तिथं भेट द्या आणि हा ऑफर तर 100% ताई सोडूच नका. बनारस सिल्कचा सगळ्यात सुंदर पॅटर्न आज तुमच्या समोर आहे. हे जे पदर अख्ख्या भारतात कॉपी होतात, कारण बनारसचे पदर म्हणजे जोरदार पदर आणि ह्याचा कापड एकदम सुंदर आणि ऑल ओव्हर ह्याच्यावर सरोस्कीचं काम येणार आहे, पूर्ण स्टोन काम येणार आहे.
बरोबर.
पदरवर तर आहेच, आपल्या जे शोल्डर बुट्टी ऑल ओव्हर जी बुट्टी आहे त्या शोल्डर बुट्टीवर ह्याचा स्टोन्स येणार आहे. हे तुम्ही माझ्या समोर आणि ह्याचे कलर्स पण बघा, कलर्स पण तुमच्या समोर लावले, एवढे सुंदर कलर्स कॉम्बिनेशन आहे. एकदम साडीचा रिच लुक आहे. ज्यांना रिच लुक मध्ये साडी पाहिजे आणि एकदम कमी किमतीमध्ये पाहिजे तर हा 20 दिवसाचा ऑफर खास तुमच्यासाठी आहे. फक्त हे तुम्हाला 2500 रुपये जोडीमध्ये भेटणार आहे. 2500 रुपये जोडीमध्ये आपल्या रविवार पेठच्या ब्रांचमध्ये हे भेटणार आहे पॅटर्न, सुंदर पॅटर्न आणि तेही लग्न सराईसाठी एकदम छान पॅटर्न गेले आहेत.
क्या बात.
ताई नेसू शकता, साईडच नेसू शकता, दुल्हन पण एकदम सुंदर पॅटर्न दुल्हनसाठी पण. हे तुम्ही माझ्या समोर बघू शकता, 3500 रुपयाची साडी आहे. आता जो आपला लग्न सराईचा कार्निवल सेल महोत्सव चालू आहे, फक्त 20 दिवसासाठी हे साडी तुम्हाला 1890 रुपयामध्ये भेटणार आहे. आणि हे जे कलर कॉम्बिनेशन आहे बघा, मध्ये जो मोर दिला त्याचा मीनाचं काम आहे, त्याच्यावर एकदम सुंदर स्टोनचं काम केलेलं आहे. बघितलं साडी तुम्हाला पसंत पडेल असाच हा पॅटर्न आहे.
जबरदस्त कलेक्शन, स्वतःच्या मिलचं कलेक्शन आहे आणि लग्न सराईमध्ये आपल्या लाडक्या ग्राहकांसाठी जबरदस्त धमाकेदार सेल महोत्सव ऑफर आहे. फक्त 1890 रुपयामध्ये म्हणजेच अर्ध्या किमतीमध्ये तुम्हाला ही साडी खरेदी करता येणार आहे. dwarkadas shamkumar, Raviwarpeth, Pune या ठिकाणी.
लग्न सराई आली ना, सगळ्यात जास्त धमाका कुठला मालामध्ये असतो ना, तो आहे बनारसचा पॅटर्न. हे बघा, हा एक पॅटर्न तुमच्या समोर घेऊन आता एवढं वर्ष आपण साड्यामध्ये काढलंय ना, लगेच कळतं की कुठला पॅटर्न कधी विकणार आहे. आणि सगळ्यात सुंदर कलर कॉम्बिनेशन जेव्हा बसतात ना, ते कलर कॉम्बिनेशन तुमच्या समोर आहे. आणि कलर्सही बघा, एवढा सुंदर पॅटर्न, 2700 रुपयाची साडी फक्त 1390 रुपये मध्ये. आणि हे स्पेशल आयटम 12 महिने भेटत नाही. हे जेव्हा लग्न सारे असतं, असं काही फेस्टिवल असतात, तेव्हा हा ब्रँडेड माल भेटतोय आणि एकदम बेस्ट रेटमध्ये 1390 रुपयामध्ये. ऑनलाईनची सगळ्यात ट्रेंडिंग साडी आता परत एकदा तुमच्यासाठी अवेलेबल केली आहे. हे बघूच तुम्ही माझ्यासमोर आलं की माल संपला असा हा अशी डिझाईन आहे.
हा, आणि कलर कॉम्बिनेशन पॅटर्न बघा. सध्या या बॉर्डरचा एवढा क्रेज आहे, ऑनलाईन असो दुकानात असो कुठेही परचेस करा तुम्ही, ही बॉर्डर सध्या खूप ट्रेंडमध्ये आहे.
राईट.
आणि सुवर्ण संधी अशी आहे की आता हा माल म्हणजे लग्न सराईमध्ये आलेला आहे, एवढा सुपर पॅटर्न आहे.
बरोबर.
अशी हा 4000ची साडी आहे, आपल्या द्वारकादास शामकुमार रविवार पेठच्या ब्रांचमध्ये फक्त 2090ला अवेलेबल आहे. आणि ताई मी रिक्वेस्ट करतो, ह्याचा स्टॉक खूप कमी राहणार आहे, कारण ट्रेंडिंग साड्या, डिमांड साड्या हमें कधी पण बघा माल शॉर्टच असतो. तर लवकर ही जशी तुम्ही रील बघता स्क्रीनशॉट्स काढा, लवकर येऊन आपल्या रविवार पेठमध्ये शॉपमध्ये दाखवा. तर कसं आहे, जसा हा माल तुम्ही तुम्हाला दाखवा तसाच माल तुम्हाला भेटणार आहे. डोला सिल्क नाव घेता तर तुम्हाला माहीत पडलं असेल पॅटर्न कसा आहे. हे बघा तुम्ही माझ्यासमोर एकदम सुंदर. आणि डोला हा पॅटर्न एवढा हिट का झाला माहिती आहे, ह्याच्या कापडामुळे. साडीचा कापड एवढा सुंदर आहे. लग्न सरायचा जो आपला ऑफर चालू आहे 20 दिवसासाठी, त्याच्यामध्ये ही साडी तुम्हाला सिंगल घेतली तर 890 रुपये. तर लिमिटेड स्टॉक आहे, लवकरात लवकर आपली जी रविवार पेठची ब्रांच आहे तिथं भेट द्या आणि या ऑफरचा 100% तुम्ही फायदा घ्या. लग्न सराईसाठी कलवरीसाठी पण साड्या घ्यायच्या असेल ना तर आपल्याकडे हा खूप सुंदर पॅटर्न आहे. हेवी वर्कचा ब्लाऊज आहे, सुंदर नाजूकशी बॉर्डर आहे आणि साडीचा कापड तर बोलायचीच गरज नसते DS मध्ये. आणि ह्याचे तुम्ही कलर कॉम्बिनेशन बघा, आता अजून ह्याच्यामध्ये रेट कमी केले आम्ही. हे फक्त तुम्हाला 650 रुपयाला सिंगल पीस भेटणार आहे, 650 रुपयाला, आणि तेही फक्त 20 दिवसासाठी. तर वाट नका पाहू ताई, लवकरात लवकर जी आपली सगळ्यात जुनी दुकान आहे रविवार पेठली तिथं भेट द्या आणि ह्या ऑफरचा लाभ घ्या. सगळ्यात सुंदर पॅटर्न आज तुम्ही माझ्यासमोर आहे. नेहमी काठपदर दाखवतो, यावेळी आहे ना फॅन्सीने पण खूप जबरदस्त धडक दिली आहे. हा तुम्ही माझ्यासमोर पॅटर्न बघू शकता, एवढा सुंदर पॅटर्न, कलर कॉम्बिनेशन रिसेप्शन मध्ये घालायला जर साडी पाहिजे असेल ना तर ही साडी बघा, जॅकार्ड कापड आहे, फुल हेवी स्टोनचं काम दिलंय ह्याच्यावर. आणि हाही पॅटर्न बघा, हे बघा साडीचं कलर कॉम्बिनेशन डिझाईन, प्युअर ऑर्गेन्झा कापड आहे आणि तोही एकदम सुंदर कापड आहे, ज्याच्यामध्ये जो जरीचा लुक आलाय ना साडीमध्ये तो एकदम सुंदर आलेला आहे. तुम्ही बघा साडीची बॉर्डर्स बघा, काम बघा, जरीचं काम आहे, ऑल ओव्हर कलकत्ताचं काम दिलं आहे ह्याच्यावर. आणि हे सगळी साड्या तुम्हाला 5 ते 6 हजार मध्ये भेटणार आहे. ज्यांना डिझायनर पाहिजे, काठपदर रेग्युलर नको आहे, त्यांच्यासाठी हे एकदम सुंदर पॅटर्न आहे.
जर तुम्हाला डिझायनर साड्या स्वस्तात मस्त खरेदी करायचा आहे तर द्वारकादास शामकुमार यांच्या रविवार पेठ शाखेला भेट द्या.
लग्न सराईमध्ये सगळ्यात स्पेशल कलेक्शन येतं तर ते सिल्कमध्ये येतं गडवाल. हे बघा तुम्ही साडी माझ्यासमोर बघू शकता, एवढा सुंदर कलर कॉम्बिनेशन आणि भरपूर स्टॉक. हे बघा तुम्ही पैठणी आहे माझ्यासमोर, टिश्यू पैठणी, कलर कॉम्बिनेशन बघा किती सुंदर आहे. पटकन ह्याचा स्क्रीनशॉट काढा, त्या दुकानात आले की तुम्हाला लगेच दाखवायला एकदम बरं पडेल.
आणि सेल्समॅन लगेच अवेलेबल करून देईल. एक एक कलर कॉम्बिनेशन बघा, डिझाईन्स बघा, लाइनिंग सगळं अवेलेबल आहे. आणि हे गडवाचा स्टॉक भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. लवकरात लवकर आपली जी रविवार पेठमध्ये शॉपमध्ये आहे व्हिजिट करा, ह्याचा स्क्रीनशॉट्स काढा, दाखवा आणि 100% ताई हे साड्या सगळ्या तुम्हाला 13,000 पासून लावून 25,000 पर्यंत भेटणार आहे.
काय रेंजपासून स्टार्ट होतात आपल्याकडे?
प्लीज साड्या ह्याच्यामध्ये 30,000च्या खाली भेटत नाहीये.
बरोबर.
आणि हा माल आपला धर्मावरमची स्पेशल लूम्समध्ये बनवलेला आहे. जसं आपण मिलमध्ये पण बनवतो प्रिंटेड साड्या, काठपदर साड्या, आपला लूम पण आहे स्वतःचं. हे आपलं स्वतःचं लूमचं प्रोडक्शन आहे, ज्यांनी आपल्या साडीची जरी आणि कलरची गॅरंटी पूर्ण असते.
कलरचीही आणि रेटचीही.
रेटची पण, रेट तर रिझनेबल आहेच, हे सगळ्यांना माहितीच आहे.
बरोबर.
नेहमी वेगवेगळे दाखवत, ट्रेडिशनल पॅटर्न कधीच दाखवत नाही. ह्यावेळी आमचे लाडके ताईंच्या डिमांड अनुसार मी हा बघा नारायणपेठ साडी तुमच्या समोर घेऊन आलोय. ऑल कलर्स आहे, भरपूर नवीन कलर्स ह्याच्यामध्ये अवेलेबल आहे. मार्केटमध्ये ताई आमचे फिरतात या कलरसाठी, पण ह्यांना हे कलर्स कुठे अवेलेबल होत नाही, म्हणून स्पेशल रील हे त्यांच्यासाठी केले. ह्याच्यामध्ये आता टिश्यू नारायणपेठ पण आली आहे. हे सगळी रेंज आपल्याला कमीत कमी 2790 पासून स्टार्ट आहे आणि कलर मॅचिंग तुम्हाला कमीत कमी 25 ते 30 कलर भेटणार आहे. तर ताई जसे तुम्ही रील बघता स्क्रीनशॉट्स काढा, हे कलर्स आणून इथं दाखवा, तर तुम्हाला लवकर अवेलेबल होऊन जाईल. सिल्क ह्याचं नाव आहे, नाव एवढं फेमस आहे ना की बघ आपल्याला नाव लगेच समजेल की साडी कशी असेल. हे बघा साडी तुमच्या समोर आहे, साडीची बॉर्डर, बुट्टा आणि मेन हा पॅटर्न एवढा फेमस काय, कारण ह्याची कलर मॅचिंग, ह्याची जे कलर मॅचिंग आहे ना, हे आपल्याला पैठणी घ्या, दुसरा कुठलाही पॅटर्न घ्या, असे कलर्स हा जो कापडमध्ये जो बसतोय ना त्याचा तुम्ही काय विचारू नका, एवढं सुंदर कलर कॉम्बिनेशन आहे. साड्या तुमच्या समोर आहे, जसं इथं बघू शकता तुम्ही, हा पहिला कलर हे माझ्या समोर बघा, हे ऑल कलर सगळे एकदम फेमस कलर आहे, जे आपल्या लग्न सराईमध्ये जे कलर्स आपल्याला लागतात ते सगळे कलर्स इथं आपल्याकडे अवेलेबल आहे. हे पण तुमच्या समोर पण याचे कलर कॉम्बिनेशन बघा एकदम सुंदर आहे. हे जर तुम्ही बाहेर गेला ना 20 ते 25 हजार रुपयाला तुम्हाला हे साड्या भेटत नाही, पण आपल्या स्वतःच्या लूम्स असल्यामुळे हे साड्या तुम्हाला फक्त 13,000 पासून 20,000 पर्यंत भेटणार आहे.
सुंदर असे पॅटर्न आहेत आणि हे पॅटर्न खरेदी करण्यासाठी प्युअर सिल्कचे आजच भेट द्या dwarkadas shamkumar रविवारपेठ शाखेला. सुंदर कलेक्शन, सुंदर व्हरायटी आणि अर्ध्या किमतीमध्ये. तर आज दाखवलेलं कलेक्शन तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि हा फ्रेंड चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका.